इकडं येऊ, तिकडं येऊ, वरती येऊ, खालती येऊ, कोपऱ्यात येऊ, जिमनीव येऊ, पृथ्वीच्या बाहेर येऊ, पृथ्वीच्या आत येऊ, अंतराळात येऊ, ढुंगणात येऊ, ढुंगणाच्या बाहेर येऊ, हृदयाच्या आतल्या आतड्यामध्ये येऊ, सगळीकडं नुसतं येऊ येऊ येऊ.
अरे काहीतरी चांगलं कर जीवनात.
स्वयंपाकात बनवल्या जाणाऱ्या भेंडीपासून ते ढुंगणाकडून पडणाऱ्या लेंडीपर्यंत तुम्हाला पहिले तर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर मित्रांनो, आजपर्यंत आपण भरपूर लोकांच्या ढुंगणात बोट घातलेला आहे, त्यांना रोस्ट केलेला आहे. पण आज आपण आपल्या ठोक्यावरती घेतलेला आहे यूच्या छोट्या मालकांना, म्हणजे तुषार बनसोड यांना. ह्यांचं जर आबाळ हेपलणारं हे इंटरव्ह्यू तुम्ही जर बघितलं, तुम्ही जर ऐकलं तर तुम्हाला पण वाटेल की बाबा कुठंतरी जाऊन जीव देतो. माणूस मोठा आणि खोटं तेव्हाच बोलतो जेव्हा त्याला बोलायला काही झाड सुचत नाही. आता याचं पण नेमकं तसंच झालंय. तर चला मित्रांनो, आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर तुम्ही पहिला सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला पहिला सुरुवात करून टाकूया.
म्हणजे पैसे नव्हते, काय नव्हते शिक्षणासाठी, झोमॅटोच्या ऑर्डर वगैरे मारल्या. मग शिक्षणाला पैसे पुरत नव्हते म्हणून भावाने डायरेक्ट माझे शिक्षण बंद करून ऑर्डर मारत मारत व्हिडिओ पण चालू केले राहायला. मग आमचं मग गावाकडून काय आमचं भागत नव्हतं काही मदर बिदर, मग मदर बिदर सगळे म्हणले आपण पण जाऊ पुण्यात.
तर तुषार भाऊ, काही लोक शून्यातनं वर येतात, त्यांना शून्यातनं वर आलेली कंपनी म्हणतात. तसंच तुमचं पण झालं, तुम्ही पण शून्यातनं वर येऊन विश्व निर्माण केलंय. आता तू या इंटरव्ह्यू मध्ये मराठी बोलतोयस, लोकांना तुझं व्यक्तिमत्व सांगतोयस, लोकांना तुझ्या आयुष्यात जे जे घडले ते ते सांगतोयस, पण हे मदर बिदर काय आहे?
मदर बिदर मग
तू 99% मराठी बोलतोयस, पण 1% मात्र इंग्लिशमध्ये हागतोयस स्टार दिशी.
नाही जनाची तर मनाची तर ठेव.
आता तू सगळं मराठीत बोललास, पण तेवढं मदर तेवढं ते इंग्लिशमध्ये बोललास. आता मदरपेक्षा आई वगैरे काहीतरी मम्मी वगैरे म्हणला असतास तर आम्हाला पण चांगलं वाटलं असतं, लोकांना ऐकायला बरं वाटलं असतं. कुठलं तरी बाहेरच्या देशातनं राहून आल्यावर आणि मदर बिदर.
मग मी, मदर, माझा लहान भाऊ, आम्ही आलो पुण्यात.
मी, मदर आणि लहान भाऊ. आता मदर तरी कशाला ठेवले? मदरला सरळ आई तरी म्हण, नाहीतर लहान भाऊला तरी लिटल ब्रदर म्हण. हे सगळं इंग्लिश मराठी मिक्स करून डोक्याचा भोसडा करून टाकू नकोस.
सक्सेसफुल जोपर्यंत नव्हता तोपर्यंत छपरी म्हणून माझ्या भावाला ओळखायचे नाही का, ह्यो छपरीच आहे, ह्यो असाच आहे, ह्यो तसाच आहे. म्हणजे सगळे लोक असे फॅमिलीमध्ये अख्खी लोक आम्हाला दोघा भावाला नाव ठेवायचे अगोदर.
शून्यातनं वर आलेली कंपनी you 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 you. तर तुषार भाऊ, पहिला तुम्ही इथं होता, आता तुम्ही इथं गेलाय, म्हणजे तुम्ही टॉपला पोहोचलाय. तुमच्या गटाळ्याला कोणी हात लावू शकत नाही, म्हणजे ते म्हणतात ना, तुमचा हात कोणी पकडू शकत नाही. पण तुमच्या नावाला जो टॅग लागलाय का नाही, छपरीचा टॅग, तो मला वाटते बरोबर आहे. कारण की कसं आहे, तुमचं जे थोडंफार व्हिडिओ मी बघितल्यात ते अश्लील आहेत, कोणाला तरी असं शिव्या देतात, कोणाला तरी असं काहीतरी बोलतात, असं तुमचा व्हिडिओ आहे. त्यामुळे कसं थोडासा व्हिडिओवरती भर द्या. तुमचं व्ह्यूज वगैरे चांगला आहे, तुमचं फॉलोअर्स, तुमचं फॅन फॉलोविंग सगळी चांगली आहे, पण तुम्ही इकडच्या पोचात बोट घालून तिकडच्या तोंडात घालायचं असलं काही व्हिडिओ करू नका. काहीतरी चांगलं बनवा, म्हणजे कसं you.
You. माझी कॉलेजला फीस भरायला देखील मदरकडे पैसे नव्हते. म्हणजे माझ्या मावशीकडून मदरने 6,000 घेतले आणि माझ्या मावस भावाकडून 6,000 रुपये घेतले. असे 12,000 रुपये माझ्या 11वीची फीस होती. 11वीची, आता तर मी 12वीलाच एकच वर्ष झाले, आणि 11वीची फीस भरायला देखील पैसे नव्हते.
मावशीकडून 6,000 घेतले, मावस भावाकडून 6,000 घेतले, म्हणजे एकाच घरातनं 12,000 घेतले असं सांगायचं टाकून, मावशीकडनं 12,000 घेतले असं सांगायचं टाकून, मावशीकडून 6,000 घेतले, मावस भावाकडून 6,000 घेतले. अरे काय चाललंय तुझं?
चांगलं जीवन जग की.
आणि मला तरी वाटत नाही की बाबा तू सायन्स वगैरे काहीतरी शिकला असशील, काहीतरी चांगलं शिकला असशील. 11वीला असताना 12,000 फी भरलीस, असं कुठल्या कॉलेजला नेमकं तू ऍडमिशन टाकलं होतंस?
मी तिथून सगळं सोडलं. पहिला व्हिडिओ ओन व्हॉइस काढला आणि पहिलाच व्हिडिओ माझा 3.5 मिलियन गेला ओन व्हॉइस काढलेला पहिलाच व्हिडिओ.
च्या मायला मला हे समजत नाही की बाबा ह्यांचं व्हिडिओ टाकल्या टाकल्या त्याच्या आईला मिलियन मध्ये 3 मिलियन, 4 मिलियन, 5 मिलियन कसं काय जात्यात? मला तरी वाटतं की बाबा इंस्टाग्राम नुसतं वाटच बघत असणार की बाबा तुषार भाऊ व्हिडिओ कवा टाकतोय आणि मी यासनी मिलियन मध्ये व्ह्यूज कवा देतोय.
सीधी बात, नो बकवास. आपला नाद केला ना रांग लावून टाकेल सावकाश.
आता आमचं जर घेतलं, आम्ही 2 वर्ष जरी गाणं घासली, 2000 व्हिडिओ जरी टाकलं तरी आमच्या अकाउंटवरचं 2000 फॉलोअर्स क्रॉस होत नाहीत. आणि ह्यांचं त्याच्या आईला एक व्हिडिओ टाकला की डायरेक्ट व्हायरल, मिलियनमध्ये सबस्क्रायबर, मिलियनमध्ये व्ह्यूज. त्याच्या आईला कसली जादू नेमकी ह्यांच्या व्हिडिओमध्ये काय नेमकं असतंय, कसला मसाला टाकतात तेच मला समजेना झालंय.
अहो काय सांगायचं तुम्हाला, आपल्यावर देखील ट्रॅप देखील बसवतात. इथे कुठे काही फोन बिन करून माराय बिरायच्या गोष्टी, धमक्या बिमक्या असं तसं, डायरेक्ट आयडी बीडी उडून असल्या देखील धमक्या आपल्याला येत असतात त्यांच्या.
म्हणजे आपण इंस्टाग्राम अकाउंट बनवलं, रील्स टाकल्यात, आपण व्हायरल झालो, आपण फेमस झालो, आपलं सबस्क्रायबर वाढलं, आपलं फेम वाढलं, तर लोक आपल्याला मारायच्या धमक्या देतात, मेसेज करतात, रांड्याच्या तुला तोडतोच, तुला हाणतोच. असाच ते मला आज पहिल्यांदाच कळालं. मी पण इंस्टाग्राम अकाउंटवरती रील्स वगैरे बनवणार होतो, पण इंस्टाग्राम महोदय माफ करा, मी रील्स वगैरे काय बनवू शकणार नाही, उगाच मला कोणतरी मारायचं, मी आपला गरीब आहे, मी तुमच्या इंस्टाग्रामकडं बघणार बी नाही, मला माफ करा. तेवढंच कवा तरी रात्रीचं रील्स वगैरे बघणार.
आणि भाऊकडे त्या टायमाला केटीएम होती 125, केटीएम 125 होती. आणि मला ती गाडी त्याची लागत होती नाही का, पोरीच्या विषय जरा गाडी लागत होती, त्याला गाडी मागितली.
तुषार भाऊ नॉटी बॉय, म्हणजे पुरगी बिरगी फिरवाय, पुरगी बिरगीचा विषय होता म्हणून भावाची गाडी मी केटीएम नेत होतो. त्याच्या आईला मी तरी पहिल्यांदाच असलं भाऊ बघतोय की आपल्या मोठ्या भावाला डायरेक्ट म्हणतोय पुरगी फिरवायची आहे, मला गाडी पाहिजे आहे. त्याच्या आईला आमचं पण बारकं भाऊ आहे, पण मला कधी म्हणत नाही दादा गाडी दे, आज गर्लफ्रेंड फिरवाय निघालोय, मागतोय गाडी, गाडी पाहिजे आहे, काम आहे म्हणतोय, एवढंच सांगतोय. पण हे जर डायरेक्टली सांगतोय त्याच्या आईला पुरगी बिरगीचा विषय आहे.
शेंगदाण्या निघ इथून.
उद्या ह्यो तुषार भाऊंचा इंटरव्ह्यू पूर्ण युट्यूबवरती खेळणार आहे. तुषार भाऊला माहिती असून सुद्धा तुषार भाऊ सांगतोय पोरगी बिरगीचा विषय होता म्हणून मला केटीएम पाहिजे होती. त्याच्या आईला अवघड आहे बाबा.
आणि मला काय म्हणला, गाडी नाही माझ्याकडे, गाडी माझा भाऊ घेऊन गेलाय. आणि नंतर तोच मला थोड्या वेळाखाली तोच गाडी म्हणजे असा समोरूनच जाताना दिसला. मग तिथून पुढे आपण पण ठरवलं आपल्याला पण गाडी घ्यायची म्हणजे घ्यायची, चांगलीच गाडी घ्यायची.
आता तुला तुझा भाऊ रोज गाडी कसं काय देईल? आता रोज पोरगीला फिरवाय न्यायचं त्याच्या गाडीवरनं, म्हणजे तिची पण काहीतरी कामं असतील की, त्याला गाडी नको वय? तू माप जाशील, त्याला टाकतो हे टाकतो म्हणून गाडी फिरवायला पोरगीला घेऊन जाशील इकडं तिकडं बागातनं फिरायला.
मग एक मन लावून जरा दोन तीन नाही का जरा इंस्टावर आपल्याला दोन तीन चांगले चांगले मोठे मोठे प्रमोशन लटकले आपले. नंतर चौथ्या का पाचव्या दिवशी मी डायरेक्ट गाडी जाऊन बुक केली आणि डायरेक्ट गाडी MT 15 घेऊन आलो स्वतःची.
तिच्या आईला 2-3 प्रमोशन मध्ये डायरेक्ट MT 15 गाडी घेतली. म्हणजे तुषार भाऊ नुसतं तू प्रमोशन केलंस का त्या ब्रँडला विकतच घेतलंस? तिच्या आईला लय मोठं धाडस आहे बाबा, 2-3 प्रमोशन मध्ये एवढं पैसे मिळतात डायरेक्ट MT 15.
आणि आपल्या एका यूथचा एका वर्षाचा टर्नओव्हर 1 ते 1.5 करोडच्या पण पुढे गेलेला आहे. शून्यातून पण सगळं काय उभं करता येतं ह्याचं डिक्टो उदाहरण आपलं बनसोडे कंपनी.
आपल्या एका यूचा टर्नओव्हर 1.5 कोटी 1 कोटी आहे, म्हणजे किती नेमकं किती यू आहेत असं तुमचं? काय लागा मोठं मोठं सांगतोय, 1.5 कोटी 1 कोटी टर्नओव्हर आहे वर्षाचा. तुला भावानं साधी तिची KTM bike दिली नाही पोरगी फिरवायला. तर मित्रांनो आपलं व्हिडिओ फक्त आणि फक्त comedy आणि एंटरटेनमेंटसाठी असतात, बाकी कुणी याला पर्सनली किंवा वैयक्तिक घेऊ नका. बाकी काही नाही, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका.